नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. महाराष्ट्रातील राजकारणाचे नेहमीच केंद्रबिंदू राहिलेल्या ठाकरे घराण्यात दोन पक्ष आहेत. एक म्हणजे शिवसेना, दुसरा पक्ष म्हणजे मनसे. मात्र आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीआधी हे दोन पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी दोन्ही पक्षांतील नेतेही सकारात्मक असल्याचं पाहायला मिळतंय. युतीबाबत अद्याप उद्धव आणि राज ठाकरेंमध्ये थेट चर्चा झालेली नाही. नातेवाईकांच्या माध्यमातून दोन्ही बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे. मनपा निवडणुकीआधी दोन्ही भावांमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे समजते. खरं पाहायला गेलं तर हे दोन पक्ष एकत्र आले तरच त्यांना मुंबई महानगरपालिकेवर झेंडा फडकवता येईल, अन्यथा स्वबळावर निवडणूक जिंकणे या दोनही पक्षांना अति कठीण जाणार आहे. दुसरीकडे महायुती सत्तेत असल्याने भक्कम दिसत आहे. विधानसभा निवडणुकीत यश मिळवल्यानंतर सत्ताधारी महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. 100% महापालिका आणि जिल्हा परिषद ताब्यात घेण्याची भाजपची रणनीती आहे. विशेषतः यात भाजप आक्रमक दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.